आमचे सन्माननीय सरपंच मधुकरदादा मोरे व आम्ही सर्वांनी विशाल या सगळ्या मित्र कंपनीनं भारत मोरे यांनी आपल्या इथे एक भव्यदिव्य सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. समाजाच्या वतीने आपल्या समाजातील एक गरीब कुटुंबातील नवनाथ पाईकराव यांची महाराष्ट्र गव्हर्नमेंट अंतर्गत एम एस एफमध्ये निवड झालेली आहे. खरोखर ही अभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला महान असा संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच्याही पुढे जाऊन बाबासाहेब म्हणतात, आपल्या स्वतःची आर्थिक स्थिती सुधारली पाहिजे आणि आर्थिक सु- स्थिती सुधारण्यासाठी आपण शिकलं पाहिजे. शिकल्याशिवाय आपली प्रगती ही अशक्य आहे. परंतु एका गरीब कुटुंबातून नवनाथ पाईकराव या मुलाने फार मोठ्या संघर्षाने, जिद्दीने हे यश मिळवलेलं आहे. आम्ही आष्टी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने आणि गावच्या सरपंचाच्या वतीने सर्व त्याचं या ठिकाणी मन भरून कौतुक करतो. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या अं, दैनिक कुठला पेपर सर आपण? दैनिक दैनिक महाराष्ट्र न्यूजचे वरिष्ठ पत्रकार सन्मान्य गौतमजी मस्के या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सूचित करेन की आपण या मुलाची प्रसिद्धी महाराष्ट्रभर करावं आणि या प्रसिद्धीचा आणि ही जी जिद्दीनं मिळवलेलं यश आहे याचा युवक नवी तरुण मुलांनी याचा आदर्श घ्यावा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.